Sarika Designsमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एकदम सोप्या अशा ट्रिकने किंवा सोप्या पद्धतीनं म्हणूयात आपण जी बाही आहे तर त्याचं पेपर कटिंग कसं करायचं, पटकन अगदी एक मिनिटात आपलं पेपर कटिंग रेडी होतं. अगदी टेपचाही वापर आपण करायचा नाही आहे, तरी पण आपलं बाही कटिंग एकदम पटकन होतं. तर ते आज आपण पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या आधीच्या कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच सेम साईजचा जो ब्लाऊजचा पेपर कटिंग आहे कटोरी ब्लाऊजचा तर तो शेअर केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि आज आता आपण बाही कटिंग बघणार आहोत, तीही एकदम सोप्या पद्धतीनं. तर पहिल्यांदा बघा आपण बाही कटिंग करताना पहिल्यांदा ब्लाऊजची जी बाही आहे ती उलट करून घ्यायची आहे आणि मी पेपर इथं फोल्ड करून घेतलेला आहे बघा. तर एकदम सरळ रेषेत आपल्याला पेपर घ्यायचा आहे काटकोनामध्ये. आणि इथं बघा जसा पेपरची आपली घडी आहे तर त्या पद्धतीनंच बाहीची घडी पेपरच्या घडीला लावायची आहे, अशा पद्धतीनं ठेवायचं आहे बघा ब्लाऊज. आणि शोल्डरचा सेंटर घ्यायचा आहे. आणि इथं पहिल्यांदा प्रमाणे आपला ब्लाऊज अशा पद्धतीनं बाही ठेवून घ्यायची आहे बघा. आणि आपलं जितकं मार्जिन आहे तर तितकं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बाहीची शिलाईसाठी. आणि वरती पण आपली जितकी तयार बाही येणार आहे तर तितकं मी मार्किंग करून घेतलेलं आहे बघा. आणि पाव इंच त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आपली ही तयार बाही आलेली आहे आणि यामध्ये मी पाव पाव इंच ॲड केलेला आहे बघा. तर इथं पण आपल्याला तसंच मार्किंग करायचं आहे. ही आपली बाहीची उंची. तर इथून ब्लाऊज हलवायचा नाही आहे बघा. आणि अशा पद्धतीनं जितकं मार्जिन आहे तर त्यामध्ये आपण शिलाई पकडलेली आहे बघा इतकी, आणि इतकी आपली बाही रेडी येणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल ही आपली इतकी दंडघेर रेडी येणार आहे आणि हे आपलं मार्जिन आपण धरलेलं आहे. आता इथं काखेत पण आपली जिथं टीप आलेली आहे तर तिथं मार्किंग करायचं आहे आणि तिथून पाव इंचाच्या अंतरावर आपल्याला शिलाईसाठी मार्जिन सोडायचं आहे बघा. तर आता आपली मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण हा पॉईंट आणि हा पॉईंट बाहीच्या आकारामध्ये जॉईंट करायचा आहे बघा. आता आपण हा बाहीचा आकार कट करून घेणार आहोत.
तर बघा एकदम सोप्या अशा पद्धतीनं आपला जो बाहीचा पॅटर्न आहे तो रेडी झालेला आहे. तर ही शॉर्ट स्लीव आहे बघा, एकदम छोटीशी. तर त्याचं कटिंग मी इथं केलेलं आहे. आणि जेव्हा आपली ही टीप मारून होते आणि हा भाग जोडून होतो बाही कटिंग करून झाल्यानंतर, तेव्हा आपण पुढच्या मुंड्याचा आकार अशा पद्धतीनं द्यायचा आहे बघा. एकदम थोडासा पाव इंचाच्या अंतरावरती, जास्त आपण द्यायचा नाहीये. तर तोही मी तुम्हाला कट करून दाखवते आता. फक्त एकाच बाजूला आपला पुढच्या मुंड्याचा आकार येतो. तर हा आकार आपल्याला कधी द्यायचा आहे, जेव्हा आपली बाही रेडी होते तेव्हा आपल्याला, जेव्हा आपण जोडणार असतो शोल्डरला, तर तेव्हा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. त्याच्या आधी आपण आकार द्यायचा नाही, कारण कटिंग करतानाच आपण जर हा समोरचा मुंड्याचा आकार दिला तर आपल्या दोन्हीही बाह्या ह्या एकाच बाजूच्या होतात बघा चुकून कधी कधी, तर त्यासाठी हा आकार आपण नंतर द्यायचा आहे. तर आता हा शॉर्ट स्लीवचा मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं कटिंग दाखवलं. तर आता इथं बघा अशा पद्धतीची जेव्हा मोठी बाही असते, लॉंग स्लीव असते, तर तेव्हा काय ट्रिक वापरायची आहे, तर हे मी एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगते. हे आता आपलं हा सेमच मापाचा आपला ब्लाऊज आहे, याच मापाचा. तर काय ट्रिक वापरायची आहे, जेव्हा आपल्याला एवढा लॉंग स्लीव पाहिजे असेल तर फक्त बघा इथून इथंपर्यंत आपल्याला उंची वाढवायची आहे बाहीची, आणि मार्जिनला आणखी यात पाव इंच इतकं मार्जिन धरायचं आहे. आणि इथून हा जो पॉईंट आहे तर यामध्ये पण मार्जिन घेऊन हा आणि हा पॉईंट जॉईंट करायचा आहे. म्हणजे आपल्या मोठ्या बाहीचं पण जे कटिंग आहे तर याच पॅटर्नवरती आपण करू शकतो. डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती आपण या बाहीचं कटिंग करू शकतो. त्यानंतर फुग्याच्या बाहीचं पण कटिंग यावरती आपण करू शकतो. इथं 2 इंच आपण एक्स्ट्रा धरायचं आहे यामध्ये, आणि इथं 1 इंच एक्स्ट्रा धरायचं आहे काखेच्यामध्ये, आणि हा फक्त पॉईंट जॉईंट करायचा आहे. आणि इथं फुग्यासाठी आपण आणखी 2 इंच इथं मार्जिन सोडायचं आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीनं ह्या एकाच पॅटर्नवरती आपण भरपूर प्रकारच्या बाह्या कटिंग करू शकतो बघा. तर हा पण व्हिडिओ जेव्हा मी कटिंगचा व्हिडिओ करेन तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन की एकाच ह्या पॅटर्नवरून मी वेगवेगळ्या बाह्यांचे पॅटर्न कसे करते ते. तर आता मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.